नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. बघूयात आजच्या दिवसातील ठळक पाच घडामोडी. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रालयातील कार्यालयाची एका अज्ञात महिलेने तोडफोड केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून प्राथमिक माहितीनुसार संबंधित महिला पास न काढता मंत्रालयात शिरले. सचिवांसाठी असलेल्या गेटने महिलेने मंत्रालयात प्रवेश केला. या महिलेने देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाची तोडफोड केली. त्यानंतर ही महिला इथून निघून गेली. या घटनेचा व्हिडिओ समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे आता पोलिसांनी या महिलेचा शोध सुरू केला असून पोलीस आयुक्तांनी या घटनेची गंभीर दखल घेतली असून महिलेचा शोध युद्ध पातळीवर सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कालचा म्हणजे गुरुवारी होणारा पुणे दौरा पावसाच्या शक्यतेमुळे रद्द करण्यात आला होता. मोदींच्या हस्ते काल सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट भूमिगत मेट्रोचं लोकार्पण होणार होतं, तर स्वारगेट ते कात्रज मेट्रोचं भूमिपूजनही होणार होतं. मात्र मुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पुणे दौरा रद्द करण्यात आला होता. त्यानंतर विरोधकांनी दौरा रद्द झाला म्हणून सत्ताधारी नेत्यांवर हल्लाबोल केला. त्याचबरोबर मेट्रोचे काम होऊन अनेक दिवस झाले, मात्र लोकार्पणासाठी ती सामान्यांसाठी खुली केली नसल्याचा आरोप देखील केला. त्यानंतर आता या लोकार्पण सोहळ्याची नवी तारीख समोर आली आहे. रविवारी एकोणतीस तारखेला लोकार्पण होणार आहे. मात्र या विरोधात मविआचे नेते संतप्त झालेत. त्यांनी या ठिकाणी आंदोलन सुरू केलं असून लाल फीत कापत त्यांनी लोकार्पण केलं असून आजच आम्ही मेट्रोने प्रवास करणार म्हणत आक्रमक झाले. राज्यातील बहुतांश भागात गेल्या काही दिवसांपासून सतत सुरू असलेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार ते अतिमुसळधार पावसाने एकच दाणादाण उडवले. दरम्यान आज देखील राज्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवण्यात आलाय. वातावरणात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्यामुळे तसेच त्याच्या प्रभावामुळे पुढील काही दिवस महाराष्ट्र आणि लगतच्या भागात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मुंबईत कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे वाहतुकीवर परिणाम झाला असून मुंबईमधील मुख्य रस्त्यांवर प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. मुसळधार पावसामुळे अंधेरी सबवे वाहतुकीसाठी बंद करण्यात आला असून पूर्वमुक्त मार्गावरील वाहतूक संथ गतीने सुरू होती. याशिवाय ठिकठिकाणी वाहने व बस बंद पडल्यामुळे वाहतुकीवर परिणाम झाला होता. मुंबईत जोरदार पावसामुळे शुक्रवारी जनजीवन विस्कळीत झाले. रस्ते वाहतुकीवरही त्याचा परिणाम झाला असून पावसामुळे पूर्वमुक्त मार्गावर दक्षिण वाहिनीवरील वाहतूक संथ गतीने सुरू आहे. बहुप्रतीक्षित व बहुचर्चित मुंबई विद्यापीठाच्या नोंदणीकृत पदवीधर गटाच्या अधिसभा निवडणुकीच्या मतमोजणीला विद्यापीठाच्या फोर्ट संकुलातील सर कावसजी जहांगीर दीक्षांत सभागृहात सुरुवात झाली आहे. विशेष बाब म्हणजे यंदा प्रथमच मतमोजणी सीसीटीव्ही यंत्रणेच्या निगराणीखाली होत आहे. तसेच मतमोजणी केंद्रावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. नोंदणीकृत पदवीधर गटाच्या अधिसभा निवडणुकीत एकूण दहा जागांसाठी अठ्ठावीस उमेदवार उभे आहेत. युवा सेना, ठाकरे गट आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पुरस्कृत विद्यापीठ विकास मंचने दहा पैकी दहा जागा लढवल्या. त्यामुळे यांच्यापैकी अधिकाधिक जागा कोण जिंकणार याकडे सर्वांचे लक्ष लागले.